कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पण मग हे त्यावेळेला तर gopinath munde साहेब होते, त्यांना माहिती होता हा विषय तुमचा की त्या dhananjay munde आणि तुम्ही एकत्रित राहतायत, dhananjay mundeंनी तुमच्याबरोबर लग्न केलंय?
हां. त्यांना सगळं माहीत होता, पण याच्यामध्ये कशी गोष्ट आहे ना, आम्ही दोघे जे आहे खूप लहान होते.
हम्म.
प्रेम प्रेममध्ये आणि न- के- के- कहते ना की जवानी के जोश में जे आम्हाला करायचं होतं ते आम्ही केला. मी मी ब्राह्मण समाजाची होती, त्याच्यासाठी त्यांच्या घरचे लोकांना ते मान्य नाही होता, पण त्यांना मान होता, मान्य होता. आणि मला फक्त माझे नवरेकडून अ, मत मतलब होता. माझी आईला पण हे लग्न मान्य नाही होता, माझ्या घरच्या लोकांना पण मान्य नाही होता की कुठला आला महाराष्ट्रातून. आणि पहिल्यांदा ज्या ज्यावेळी आमची भेट झाली, सेकंड मीटिंगमध्ये त्या मा त्या माझ्या घरी आल्या आणि माझी आईसमोर अ, म, न- बात ठेवली की मी माझी आईला आई म्हणून, आई मम्मी मम्मी म्हणत होते, आई तर नाही म्हणत होते, मम्मीजी पम्मीसोबत मी लग्न करणार आहे आणि तुम्ही विचारू पण नाही दुसऱ्यासोबत कोणाला लग्न करण्याची, अशी सगळी गोष्ट झाली. तो आज घरचे लोकांना विचार न करता आम्ही दोघे सोबत एक दुसरे सोबत सत्तावीस वर्ष संसार केला.
मग घरच्यांच्या अनुमतीने तुम्ही लग्न केलं? तुमच्या आईवडिलांच्या अनुमतीने लग्न केलं?
नाही, नाही, अनुमती नाही होती त्यांची.
मग तुम्ही पळून जाऊन लग्न केलं?
हां.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.